नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी झणझणीत तर्रीदार गावरान पद्धतीने अंडाकरी किंवा अंड्याचे कालवण. हो मंडळी, ह्या पद्धतीने कालवण केल्यास खूप मस्त असे अप्रतिम चुलीसारखी चव येते. तर मंडळी तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान असा मस्त कट आलेला आहे आणि ती झणझणीतही दिसत आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या झणझणीत रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते अशा पद्धतीने ठेचून घ्यायचे आहे आणि ह्या पद्धतीने आपण गॅसवर भाजायचं आहे. गॅसवर भाजल्याने काय होईल मंडळी, त्याला चुलीसारखी मस्त अशी अप्रतिम चव येते. मी नेहमी अशीच करते, कोणतीही नॉनव्हेजचा रस्सा वगैरे करायचा असेल तर ह्या पद्धतीनेच मी खोबरं, कांदा वगैरे सर्व गॅसवरच भाजून घेते, जेणेकरून खूप अप्रतिम चव येते. अवघ्या 4 ते 5 मिनिटात ते सर्व भाजून होईल. हे पहा मंडळी, मी आलंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता हे यातील सर्व वरून जळालेलं आपण काळं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी आपली काळसर होणार नाही. स्वच्छरित्या नंतर धुवून घ्यायचं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे. सो मंडळी, ही रेसिपी 6 ते 7 लोकांसाठी आहे, म्हणून भरपूर असा कांदा, खोबरं, लसूण वापरलेला आहे. सर्वप्रथम आपण खोबरं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्याचे काप मोठे मोठे राहणार नाहीत. नंतर कांदा, खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर आणि सोबतच अर्धा टोमॅटो मी इथे घातलेला आहे. आता हे सर्व पेस्ट करून घ्यायचे आहे. पेस्ट करून झाल्यानंतर आपण एका पातेल्यात 4 चमचे तेल गरम केलेलं आहे मस्त कडकडीत. त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण अगदी मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर आपण ते 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी सर्व इंग्रेडियंट्स भाजून घेतलेले आहेत, त्यामुळं जास्त काही वेळ लागणार नाही. पण तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण भाजायचे आहे. सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून वाटण आपले जळणार नाही. तर मंडळी, अवघ्या 4 ते 5 मिनिटात इथे आपले वाटण भाजून तयार आहे. सो आपण इथे आता काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, जेणेकरून भाजीला खूप छान असा रंग येईल, 2 चमचे कांदा लसूण मसाला, सोबतच पाव चमचा हळद. बस इतकेच इंग्रेडियंट्स आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत, जास्त काहीही घालायचं नाही, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले असतात, म्हणून जास्त काही मसाले घालायची गरज पडत नाही. आता हे मसालेसुद्धा 1 ते 2 मिनटं आपण भाजून घ्यायचे आहेत, मस्त असं तेल सुटेपर्यंत. तेल ऑलरेडी वाटणाला सुटलेलं आहे, पण मसाले भाजल्यानंतरसुद्धा तेल वेगळं होतं. छान असं 2 ते 3 मिनिटांनंतर मसाले भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये मस्त कडकडीत तापलेलं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलेलं का होईल, आपल्या रस्स्याला छान असं तरीदार कट येईल आणि भाजी ही खूप अप्रतिम लागते. म्हणून नेहमी मी सांगते की आपण भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे. पहिले मी इथे थोडंसंच गरम पाणी घातलेलं आहे. त्या वाटणाची आपण एक ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अशा रीतीने कट करून 6 ते 7 अंडी इथे मी घातलेली आहेत. अंडी ग्रेव्हीमध्ये घालून झाल्यानंतर आपण लगेचच त्यामध्ये कडकडीत तापलेलं गरम पाणी घालायचं आहे. अंडी अगोदर घालण्याचं मागचे कारण आपल्याला रस्स्याचा अंदाजा लागेल म्हणून अगोदर अंडी घालून घेतलेत, नंतर आपण त्यामध्ये रस्सा तयार करून घ्यायचा आहे. मस्त वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मंडळी मंद आचेवर आपल्याला ही भाजी 8 ते 10 मिनटं उकळू द्यायची आहे. 8 ते 10 मिनटानंतर मंडळी तयार आहे आपले मस्त असे झणझणीत कटदार तर्रीदार गावरान पद्धतीचे अंड्याचे कालवण किंवा अंडा करी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.